नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं कृषी मित्र या यूट्यूब चॅनलवर. पाहणार आहोत आपण महाराष्ट्रातील सर्व कांदा बाजार भाव. आज दिनांक पंचवीस सात दोन हजार पंचवीस. लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. बाजार समिती नाशिक उन्हाळ कांदा आवक दोन हजार चारशे पासष्ट क्विंटल, किमान दर दोनशे पन्नास रुपये, कमाल दर चौदाशे पंच्याहत्तर रुपये, सर्वसाधारण दर आठशे रुपये क्विंटल. बाजार समिती पिंपळगाव बसवंत उन्हाळ कांदा आवक बारा हजार सहाशे क्विंटल, किमान दर चारशे, कमाल दर दोन हजार, सर्वसाधारण दर तेराशे पंचवीस रुपये क्विंटल. बाजार समिती लासलगाव उन्हाळ कांदा आवक दहा हजार तीनशे चार क्विंटल, किमान दर पाचशे, कमाल दर दोन हजार एकावन्न रुपये, सर्वसाधारण दर तेराशे पन्नास रुपये क्विंटल. बाजार समिती राहता उन्हाळ कांदा आवक सात हजार एकशे पंचेचाळीस क्विंटल, किमान दर चारशे, कमाल दर सतराशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर अकराशे रुपये क्विंटल. बाजार समिती कोपरगाव उन्हाळ कांदा आवक पंचेचाळीसशे बारा क्विंटल, किमान दर चारशे, कमाल दर चौदाशे पंच्याण्णव रुपये, सर्वसाधारण दर बाराशे चाळीस रुपये क्विंटल. बाजार समिती येवला उन्हाळ कांदा आवक पाच हजार क्विंटल, किमान दर दोनशे आठ रुपये, कमाल दर तेराशे अडतीस रुपये, सर्वसाधारण दर एक हजार एकावन्न रुपये क्विंटल.